साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अनेकांतच्या स्काऊट गाईड विद्यार्थ्यांचा पथसंचलन करून स्वातंत्र्य दिन साजरा. जयसिंगपूर येथील अनेकांत English Medium School and Junior कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी 79वा भारतीय स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण विविध कवायत प्रकार करून जल्लोषात साजरा केला. शाळेचे चेअरमन डॉक्टर सुभाष अडदंडे यांच्या हस्ते आणि जयसिंगपूर नगरपालिका शिक्षण विभागाचे केंद्र प्रमुख मेघन देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला.
शाळेचे प्राचार्य प्रिया गारोळे यांनी स्काउट रेंजर्सच्या विद्यार्थ्यांना शपथ दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक बी. ए. पाटील यांनी केलं. स्काउट गाईड्स रेंजर्सच्या विद्यार्थ्यांनी दसरा चौक येथील संचलनामध्ये सहभागी होऊन शाळेसाठी अभिमानास्पद कामगिरी केली आहे. याप्रसंगी अनेकांत संस्थेचे खजिनदार पद्माकर पाटील, संस्थेचे सदस्य अशोकराव मादनाईक, बाळासाहेब इंगळे, डॉक्टर शीतल पाटील, डॉक्टर अनिल पाटील, डॉक्टर धवल पाटील, विपिन खाडे, अभिजित शिरगुप्पे, निखिल इंगळे, निखिल पाटील, शाळेचे मॅनेजर अभिजित अडदंडे, जयसिंगपूर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सुरत मांजरे, प्राध्यापक प्रभाकर माने, प्राध्यापक सुशांत पाटील, प्राध्यापक खंडेराव खळदकर, संजय चावरे, सर्व शिक्षक वर्ग, प्रशासकीय व शिक्षकेतर कर्मचारी, स्कूलचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर दरवर्षीप्रमाणे अनेकांत पतसंस्थेच्या वतीनं उपस्थितांना मोफत जिलेबी वाटप करण्यात आली. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.